तर दुपारी बाराच्या बुलेटिनमध्ये आपण चार महत्त्वाच्या बातम्यांवरती नजर टाकणार आहोत आणि या बातम्यांबद्दलचे सर्व ताजे अपडेट्स आमच्या प्रतिनिधींकडून जाणून घेणार आहोत. पहिली बातमी आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराड संदर्भातली. संतोष देशमुखांच्या अमानुष हत्येप्रकरणी वाल्मिक कराडच मुख्य आरोपी असल्याचं न्यायालयानं निरीक्षण नोंदवलंय. तर दुसरीकडे महत्त्वाची बातमी आहे मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी उद्या याचा फैसला होणार आहे. मालेगाव बॉम्बस्फोटमध्ये सतरा वर्षांनी निकाल येणार आहे. तिसरी मोठी बातमी आहे जय जवान गोविंदा पथकासंदर्भातली. ठाकरे बंधूंना पाच जुलैला सलामी दिल्याप्रकरणी जय जवान गोविंदा पथकासोबत राजकारण केलं जातंय असा आरोप होतोय. तर चौथी मोठी बातमी रशियामधून आहे. रशियात आज आठ पूर्णांक आठ रिश्टर स्केलचा जोरदार भूकंप झालाय आणि या भूकंपानंतर पाच देशांना त्सुनामीचा धोका आहे. त्यामुळे सर्व देशामध्ये अलर्ट जारी करण्यात आलाय. या चारही बातम्या सविस्तर पाहणार आहोत. सुरुवातीला बातमी आपण पाहणार आहोत कराड संदर्भातली. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आलेली आहे. हत्या प्रकरणात वाल्मिक कराड मुख्य सूत्रधार आहे. विशेष मकोका न्यायालयानं हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. न्यायालयानं आपलं निरीक्षण नोंदवलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामधली ही मोठी अपडेट आपण पाहतोय. हत्या प्रकरणात वाल्मिक कराड मुख्य सूत्रधार असल्याचं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलेलं आहे. विशेष मकोका न्यायालयानं हे निरीक्षण नोंदवलेलं आहे. माझे सहकारी अक्षय सावंत या संदर्भातली माहिती देतात. अक्षय, अतिशय महत्त्वाची ही बातमी, वाल्मिक कराड प्रकरणामध्ये न्यायालयाने नेमकं काय निरीक्षण नोंदवलेलं आहे, काय मत मांडलंय?
नक्कीच तृप्ती, नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणी सध्या बीडच्या विशेष न्याय बीडच्या न्यायालयामध्ये जे आरोपी आहेत, सात आरोपींना पोलिसांनी अटक केली व ते न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. सध्या त्यांच्यावरती कारवाई सुरू आहे. न्यायालयामध्ये या प्रकरणाचा खटला चालू आहे आणि बावीस तारखेला जे आरोपी आहेत वाल्मिक कराड यांनी माझा मला दोषमुक्त करा असा अर्ज न्यायालया परिसरा न्यायालयामध्ये केला होता. मात्र आता या प्रकरणी त्याचा जो अर्ज होता दोषमुक्तीचा तो फेटाळला आणि पुन्हा आता यावरती जे निरीक्षण आहे न्यायालयाने नोंदवलेलं ते आता समोर आलं आहे. यामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये कुठेतरी वाल्मिक कराड यांचा जे वाल्मिक कराड मुख्य सूत्रधार असल्याचं या निरीक्षणामधून समोर आलं आहे. जसं की संतोष देशमुख यांना यांचं अपहरण करून त्यांचा खून करण्यात आला. या रिपोर्ट निरीक्षण रिपोर्ट मधून हे समोर आलं आहे. आता या प्रकरणी चार ऑगस्ट रोजी देखील न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे आणि विशेष म्हणजे सरकारी वकील उज्ज्वल निकम देखील या सुनावणीला उपस्थित राहणार आहेत आणि या निरीक्षणामुळे कुठेतरी वाल्मिक कराडच्या अडचणीमध्ये पुन्हा एकदा वाढ झाल्याचं बघायला मिळत आहे.
निश्चित अक्षय सोबत असाच राहा. पुढची बातमी आपण पाहूयात. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये निकाल उद्या येणार आहे. दोन हजार नऊ पासून या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. मालेगाव शहरामध्ये दोन हजार आठ मध्ये बॉम्बस्फोट झालेला होता. रमजान महिन्यामध्ये एका मशिदीजवळ हा बॉम्बस्फोट झाला होता, ज्यामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला आणि शंभर जण जखमी झाले होते. आता राष्ट्रीय तपास यंत्रणेचं विशेष न्यायालय एकतीस जुलै रोजी या प्रकरणाचा निकाल देणार आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये भाजप नेते आणि खासदार प्रज्ञासिंह ठाकूर, निवृत्त लष्करी अधिकारी कर्नल प्रसाद पुरोहित, निवृत्त मेजर रमेश उपाध्याय यांच्यासह सात इतर आरोपी आहेत. या संदर्भातली माहिती देत आहेत निलेश वाघ आपल्या सोबत आहेत. निलेश, सतरा वर्षांनी तब्बल निकाल येणार आहे. काय नेमकं प्रकरणामध्ये सध्या सगळ्या निकालाच्या पूर्वी घडामोडी घडलेल्या आहेत?
नक्कीच तृप्ती, आपण जर बघितलं तर दोन हजार आठ साली सप्टेंबर महिन्यात हा जो बॉम्बस्फोट आहे तो मालेगावच्या भिक्खू चौकात झाला होता आणि त्या काळात नेमका रमजान महिना चालू होता. या बॉम्बस्फोटामध्ये जवळपास सहाच्या वर निष्पाप नागरिक जे ते बळी गेले होते आणि जवळपास शंभरच्या वर नागरिक जे ते या बॉम्बस्फोटात जखमी झाले होते. आपण जर पाहिलं तर प्रथमच या बॉम्बस्फोटामध्ये भाजपाच्या ज्या खासदार होत्या साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित आणि यासह जवळपास सात हिंदुत्ववादी नेते जे होते ते या बॉम्बस्फोटात संशयित आरोपी म्हणून पोलीस तपासात पुढे आले होते आणि त्यांच्या विरोधात गेले सतरा वर्ष जे ते खटला सुरू होता. आता या खटल्याचा निकाल उद्या मुंबईच्या एन I एच्या विशेष न्यायालयात लागणार आहे. त्यामुळे या संपूर्ण खटल्याकडे आता देशासह मालेगावच्या नागरिकांचे लक्ष लागले. मालेगावमध्ये सतरा वर्षानंतर या निकाल लागलं लागत असल्यामुळे मालेगावचे जे पीडित जे आहेत त्यांना कुठेतरी आता न्यायाची अपेक्षा आहे आणि न्याय व्यवस्था आपल्याला न्याय देईल अशी काहीशी अपेक्षा जी ती या भागातील जे पीडित आहेत ते या ठिकाणी व्यक्त करताना दिसतात. तृप्ती.
निश्चित निलेश, माझ्यासोबत असाच राहा. पुढची बातमी आपण पाहूयात. नऊ थर लावण्याचा विक्रम करणारे प्रसिद्ध जय जवान पथक यंदा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या प्रो गोविंदा स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकणार नाहीये आणि यावरून आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. प्रो गोविंदा स्पर्धेच्या आयोजकांनी राजकारण करून डावलल्याचा आरोप जय जवान गोविंदा पथकाकडून करण्यात आलाय. ठाकरे बंधू यांच्या मराठी भाषा विजयी मेळाव्याला थर लावून जय जवान पथकानं सलामी दिली होती, त्या रागातून त्यांना बाहेर काढलं जातंय असं म्हटलं जातंय. अक्षय कुडकेलवार या संदर्भातली माहिती देतात. अक्षय, जय जवानचं नेमकं काय म्हणणं आहे, काय कारण दाखवून त्यांना या स्पर्धेमधून काढण्यात आलंय?
तृप्ती, या सगळ्यात आपण बघतोय की जय जवान गोविंदा पथक हे प्रो गोविंदा जी स्पर्धा प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून घेतली जाते आहे. या स्पर्धेतलं ते गेल्या वर्षीचं विजेतं मंडळ होतं. यासोबतच या मंडळाची ओळख जर आपण बघितली तर नऊ थरांचा रेकॉर्ड, नऊ थर लावून ते उतरवण्याचा रेकॉर्ड हा जय जवान गोविंदा पथकाच्या नावावर सगळ्यात आधी नोंदवण्यात आला होता आणि याच गोविंदा पथकाला यावेळी नियम आणि अटींचं कारण सांगून किंवा तुमची एंट्री ही काही सेकंद काही मिली सेकंद लेट झाली असं सांगून या स्पर्धेतनं डावलण्यात आलेलं आहे. आणि यावरनं आता पुन्हा जे दहीहंडी समन्वय समिती आहे या समन्वय समितीच्या माध्यमातूनच नियम आणि अटी या प्रो गोविंदा स्पर्धेसाठी ठरवण्यात आल्या असतात आणि याच कारणामुळं कुठेतरी आता गोविंद हे जय जवान गोविंदा पथक नाराज आहे आणि त्यांच्या माध्यमातून जी समन्वय समिती आहे या समन्वय समितीच्या निर्णयावर आणि निकषावर देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. दुसरीकडे राजकीय वर्तुळात अशी देखील चर्चा आहे की जय गोविंदा पथक हे यातील काही लोक हे राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील यांची यांच्याशी जवळीक आहे आणि ती जवळीक देखील या लोकांना भोवली अशा प्रकारची चर्चा राजकारणामध्ये सुरू आहे. काल बाळा नांदगावकर मनसेचे नेते यांनी देखील हे सांगितलं होतं की कुठल्याही प्रकारे दहीहंडी असो किंवा कुठलाही खेळ असो या खेळामध्ये राजकारण येता कामा नये. मी सुद्धा एक दहीहंडीचा गोविंदा होतो, मी देखील थर लावायचो, त्यामुळं पूर्वेश सरनाईक हे समजदार आहे आणि ते जर असं करत असतील तर हे चुकीचं आहे असं स्वतः मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी देखील स्पष्ट केलं होतं. कारण या दहीहंडी पथकाचे जे यशस्वी प्रशिक्षक मानले जातात संदीप ढवळे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहे. तर कुठेतरी चर्चा अशीही व्यक्त केली जाते आहे, मा-, मात्र याचं खंडन जय जवान पथक करतंय. चर्चा अशी देखील व्यक्त केली जाते की दोन ठाकरे बंधू ज्यावेळी एकत्र आले होते त्यावेळी या जय जवान गोविंदा पथकाने त्यांना सलामी दिली होती, मात्र त्या ते कारण भोवलं का अशी देखील चर्चा आहे. मात्र गोविंदा पथकाकडनं हे स्पष्ट करण्यात आलं की ज्या दिवशी ही सलामी देण्यात आली होती त्या तोपर्यंत ही संपूर्ण निवड प्रक्रिया पूर्ण झाली होती, त्यामुळे नेमकं जय जवान गोविंदा पथकाला प्रो गोविंदातनं बाहेर ठेवण्याचं काय कारण आहे? एक कारण आयोजकांच्या माध्यमातून निकष लेट एंट्री सोबत असंही दिलं जातंय खाजगीत की नव्या गोविंदा पथकांना संधी मिळाली पाहिजे. मात्र नव्या गोविंदा पथकाला संधी मिळत असताना एक संपूर्ण देशात नामांकित असलेल्या गोविंदा पथकावर अन्याय होणार नाही याची देखील जबाबदारी ही आता याच आयोजकांची असायला हवी असा देखील एक सूर आळवताना आपल्याला काही लोक बघायला मिळतात. त्यामुळं येत्या काळात या प्रो गोविंदा स्पर्धा जी आहे, जी अत्यंत नावाजलेली स्पर्धा मानली जाते, याच स्पर्धेतनं देशातील नामांकित असलेल्या जय जवान गोविंदा पथकाला दूर ठेवल्यानं आता ही चर्चा वादाच्या भोवऱ्या ही स्पर्धा वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. तृप्ती,
अक्षय, एकूणच हे प्रकरण पाहता जय जवान हे राजकीय बळी ठरलं असं म्हणता येऊ शकतं का?
अ, नक्कीच या सगळ्या संदर्भात या, अ, याच्यात, अ, राजकारण आणि आयोजकांचा कुठतरी कोतेपणा, या मनाचा कमीपणा याचं बळी जय जवान गोविंदा पथक ठरतंय की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. मात्र प्रो गोविंदा स्पर्धा हा विषय आमच्यासाठी संपलेला आहे. येत्या काळात आम्ही दहा थरांचा प्रयत्न करू. आमचं लक्ष प्रो गोविंदा स्पर्धा कधीच नव्हतं, आमचं लक्ष हे आमचे सातत्यानं नवे विक्रम करणं होतं असं गोविंदा पथकाचं म्हणणं आहे. त्यामुळं या पथकाला राजकारणाचा बळी ठरलं का असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर मात्र दुसरीकडे या गोविंदा पथकामध्ये सर्व पक्षीय गोविंदा आहेत, म्हणजे राष्ट्रवादी असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, शिंदेंची शिवसेना असेल, मनसे असेल, काँग्रेस असेल, सगळ्याच पक्षाचे स्थानिक कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते ह्या पथकाचे सदस्य आहेत. त्यामुळं कुठतरी म्हणता येणार नाही की हे राजकारणाचा बळी ठरलं, मात्र नक्कीच कुठल्या तरी राजकीय नेत्याच्या मनाचा कमीपणा यातनं दिसून येतोय.
निश्चित अक्षय, सोबत असाच राहा. पुढची एक महत्त्वाची बातमी आता आपण पाहूयात. काल संध्याकाळी पूर्व रशियाच्या किनारपट्टी भागामध्ये एक अतिशय शक्तिशाली भूकंप झालाय, ज्याची तीव्रता रिश्टर स्केलवरती आठ पूर्णांक आठ इतकी होती. रशियामध्ये आलेल्या शक्तिशाली भूकंपानंतर अनेक मोठं नुकसान सुद्धा झालेलं आहे. पण सर्वात धक्कादायक बातमी ही आहे की आता पाच देशांना सुनामीचा धोका आहे. या तीव्र भूकंपानंतर रशिया आणि जपानसाठी सुनामीचा इशारा जारी करण्यात आलाय. याशिवाय अमेरिकेमधील हवाई आणि अलास्काच्या काही भागांनाही सतर्क राहण्यास सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान रशियामध्ये भूकंपानंतर समुद्रात हालचाली वाढलेल्या आहेत. रशिया आणि जपानमध्ये समुद्रांच्या लाटांचा वेग वाढलाय. जपानमधील होक्काइडोच्या पूर्व किनाऱ्यावरील नेमुरो इथे सुमारे एक फूट उंचीची पहिली सुनामीची लाट पोहोचल्याची माहिती जपानच्या हवामान संस्थेने दिलेली आहे. जपानमध्ये नऊ लाख लोकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. तिकडे रशियातल्या समुद्र किनाऱ्यांवर सुद्धा घरं पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे आता पुढचे चार तास रशियासह पाच देशांसाठी धोक्याचे आहेत. तर रशिया आणि जपान दोन्ही देशांना आणि सोबत इतर आणखी तीन देशांना सुनामीचा धोका निर्माण झालेला आहे. भूकंपाची तीव्रता मोठी होती आणि त्यामुळेच आता सुनामीचा धोका सुद्धा वाढलेला आहे. जपानच्या समुद्र किनाऱ्यावरती पहिली लाट उसळलेली आहे एक फूट उंचीची, एक मीटर उंचीची, आणि त्यानंतर आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये लाटा उसळण्याची शक्यता लक्षात घेऊन नऊ लाख लोकांचं स्थलांतर या ठिकाणावरून करण्यात आलेलं आहे. रशियामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. समुद्राच्या लाटांमुळे अनेक घरं सुद्धा पाण्याखाली गेली आहेत. आणि याच संदर्भात चर्चा करूयात माझे सहकारी राहुल कुलकर्णी यांच्यासोबत. राहुल, अतिशय महत्त्वाची बातमी आपण म्हणू शकतो, कारण धोका निर्माण झालेला आहे तब्बल पाच देशांना सुनामीचा. काय नेमके पुढचे चार तासामध्ये घडू शकतं?
महत्वाचं आहे, कारण फुकुशिमा जिथे हायड्रोजनचा वायू गॅस तयार झाला आणि आपण बघितलं की फुकुशिमामध्ये मागच्या वेळेला सुनामी लाटामुळं अणु ऊर्जेसंदर्भातला अलीकडच्या काळातला दोन दशकातला सगळ्यात मोठा अपघात घडला. आता ही फुकुशिमा अणुऊर्जा केंद्रातले जेवढे रिॲक्टर्स आहेत त्यांना शटडाऊन केलं गेलेलं आहे आणि शटडाऊन करण्याची प्रक्रिया चोवीस तासापेक्षा अधिक काळ चालते. त्यामुळे एक सुदैवाची गोष्ट अशी आहे की दोन हजार दोन साली आणि आता ह्याच्यात फरक असा आहे की तेव्हाचं तंत्रज्ञान आणि आताच्या तंत्रज्ञानामध्ये मूलभूत मोठंच अंतर पडलेलं असल्यामुळं तेव्हा इतकं नुकसान होण्याची शक्यता नाही. आताही आपण बघतोय की अमेरिकेकडनं आधी अलर्ट जारी करण्यात आला, त्यानंतर सगळ्याच देशांनी, जपाननं तर नऊ लाख लोकांना स्थलांतरित केलंय. हे शक्य झालंय नव्या तंत्रज्ञानामुळं. पण आता ह्या सुनामीच्या लाटा बनण्याची प्रक्रिया साधारणपणे आधी छोट्या क्षमतेच्या, मग मोठ्या क्षमतेच्या आणि मग मोठ्या क्षमताच्या अशा पद्धतीच्या ह्या लाटा येत असतात. आठ पूर्णांक आठ रिश्टर स्केल म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आता भूगर्भामध्ये या सगळ्या हालचाली झालेल्या असल्यामुळे समुद्राच्या तळाशी त्याची प्रत्यक्ष जमिनीवरती किती हानी होते हे लक्षात येत नाही. पण सहा पूर्णांक दोन रिश्टर स्केलचा किल्लारीमध्ये जो भूकंप झाला होता त्या दहा हजार लोक मृत्युमुखी पडली होती. अलीकडे सुद्धा हिमालयाच्या पातळीत जेव्हा जेव्हा असे भूकंप होतात तेव्हा त्याच्यातली जीवितहानी मोठ्या प्रमाणामध्ये असते. सुदैवाने समुद्राच्या तळाशी ही गोष्ट घडली आहे, प्रशांत महासागरातली आहे. भारतासाठी अंदमान आणि निकोबार या बेटांना सुद्धा हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. पुढच्या पाच तासामध्ये कळेल की याची व्याप्ती किती मोठी आहे. पण एक लक्षात घ्या की यापूर्वीच्या जुन्या आठवणी जरी लोकांच्या जाग्या झाल्या असतील, जसं आपल्याकडे स्वामी विवेकानंदाच्या सेंटरवरती तमिळनाडूमध्ये इतक्या मोठ्या उंचीच्या लाटा या देशानं बघितल्या, तशी परिस्थिती आता निर्माण झाली तरी आपण अनेक अर्थाने तयार आहोत असं दिसतंय. आणि रशियातल्या आत्ताच्या नुकसानी संदर्भामध्ये बऱ्याचशा इमारती पडल्या, परंतु जीवितहानी संदर्भामध्ये मात्र फारशी माहिती आत्ता हाती आलेली नाही, तेवढी मोठी जीवितहानी झालेली नाही. त्याचं कारण प्रशांत महासागरात अंतर्गत झालेल्या या हालचाली आहेत.
राहुल, पाचही देशांना मोठ्या प्रमाणात धोका आणि किनारपट्टी भागामध्ये अनेक मोठे प्रकल्प आहेत, यासोबतच रहिवासी भाग सुद्धा आहे जो रिकामा करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांना स्थलांतरित करणं आणि त्यांना वाचवणं किती आव्हानात्मक असतं?
असेल आव्हानात्मक, पण शक्य आहे, कारण आता पाच पाच साडेपाच तासाचा अवधी म्हणजे तसा पुरेसा अवधी आहे. समुद्र किनाऱ्यावरती यापूर्वी सुनामीच्या लाटा आल्यानंतर मी जसं म्हणालो की जपाननी सगळ्यात मोठी तयारी केली की जपाननी अशा आलेल्या समुद्र किनाऱ्याच्या लाटा कशा रोखायच्या या संदर्भातलं तंत्रज्ञान उभा केलेलं आहे. आपल्याकडे कुडनकुलम सारख्या न्यूक्लिअर पॉवर स्टेशन्सला ऑलरेडी अशा आस्थापनाच्या पासून जवळपास पाचशे मीटर अंतरापर्यंतची ती रचना केलेली आहे. परंतु याशिवाय जे निवासी घरं असतात त्यांच्या संदर्भामध्ये मात्र खूप मोठं नुकसान होऊ शकतं. पुढचे पाच तास खरोखरच महत्वाचे आहेत, परंतु लोकांना वाचवणं म्हणजे आता ती जीवितहानी होणं शक फार कमी असेल जीवितहानी, कारण अलर्ट्स तर गेलेलेच आहे. लोकांना हलवलं गेलेलं आहे. आणि पुन्हा एकदा समुद्राच्या अंतर्गतची ही घडामोड असल्यामुळं इमारती पडून फार मोठं नुकसान झालेलं नाहीये. आत्ताची ही दृश्य आपण ऑपरेशन थिएटर मधली दिसतात साधारणपणे, किंवा काही शासकीय कार्यालयातली आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये इमारती हलल्या, परंतु त्यामुळे मोठी जीवितहानी झाली नाही, कारण दूर अंतरावरती समुद्रात झालेली गोष्ट आहे. एक लक्षात घ्या की समुद्रामध्ये जेव्हा अंतर्गत अशा घडामोडी घडतात त्यावेळेला त्यांना रोखणारी गोष्ट समुद्र जोपर्यंत समुद्र किनारपट्टी लाटा येत नाही तोपर्यंत रोखणारी व्यवस्था नसल्यामुळं हे नुकसान प्रत्यक्षामध्ये समुद्र किनाऱ्यावरती ह्या लाटा आल्यानंतर किती झालं हे आपल्याला दिसू शकतं. परंतु सुनामीचा धोका पाच देशांना आहे आणि त्यातल्या त्यात जपानला तो अधिक आहे असं सांगितलं जात आहे.
निश्चित. धन्यवाद खूप खूप राहुल या संपूर्ण माहितीसाठी. आणि अक्षय माझे सहकारी आपल्यासोबत होते, त्यांचे सुद्धा आभार. त्याचबरोबरच अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत होते, त्यांचे सुद्धा या माहितीसाठी आभार.